नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शीतली प्राणायाम. त्यासाठी जीभ रोल करायची आणि सावकाश श्वास घ्यायचा. श्वास घेतल्यानंतर श्वास रोखून धरायचा शक्य तितक्या वेळ आणि सावकाश नाकाने श्वास सोडायचा. हे प्राणायाम करण्यासाठी मुद्रांचा यूज केला जातो. त्या मुद्रा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. आज फक्त शीतली प्राणायामच्या फर्स्ट स्टेजचा अभ्यास करू, म्हणजे श्वास आत घ्यायचा, रोखून धरायचा आणि श्वास सोडायचा. शीतली प्राणायाम हे नावाप्रमाणेच शीतलता देण्याचं काम करतं. आता उन्हाळा आला आहे, शरीरात उष्णतेचं प्रमाण वाढलेलं जाणवेल, ते कमी करण्यासाठी शीतली प्राणायाम फार उपयोगी आहे. शीतली प्राणायाममुळे मानसिक स्थिरता लाभते, उष्णतेचे सर्व आजार दूर होतात, मनाची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते, एनर्जी लेवल वाढते, दिवसभर आपण खुश राहतो, हॅप्पी राहतो.